आरक्षण पण जिंकवायचं. हा, कोण आडा पडतो आणि काय करतो ना त्याचा बापच व्हायचा या बारीनं. आता मागं सरकायचा नाही कोणी. हा, पावणे दोन वर्ष झालं लढत होतो आपण, एक दोन दिवस नाही. आता सगळ्या मराठ्यांनी आपल्याला नाव ठेवतो ते की नाही माकडं काही, ते पाय चाटणारे काही राजकारणाचे कुणी नाही म्हणे, मागं कोण नाही पुढं. बघतोय डोळेच जाते इकडे येऊन मराठी कशा ताकत्यान जनसागर उसळला इथं. आता इथून पुढं ताकद लावायची सारखी. तुम्ही तर आता थोबाडच हाणलंय, जे नाव ठेवतो ते ना त्यांचं तोंडच हाणलंय तुम्ही, आता काय ठेवलंच नाही त्याचं. पहिल्या दिवशी मराठा इतके कवाच येत नाही, कवाच. दोन तीन दिवसांनी मी वाकडा तिकडं झाल्यावर यायचे फार. आज पहिल्याच दिवशी इतके जनसागर आला की तिथं आपली पार्किंग फुल झाली म्हणून निरोप आला मायक. याला म्हणतात मराठी. खरंच या समाजापुढं नतमस्तकच व्हावं लागतं. मला अपमानित केलं, माझ्या समाजाला अपमानित केलं, मला उघडं पाडायचा प्रयत्न केला, एकटं पाडायचा प्रयत्न केला की मराठे खवळून उठलेच. अरे आगेचे ना मी, मी मागं राहतच नाही, मी आगेचे सगळ्याचे जिरे तुम्ही, तुम्ही फक्त अशी ताकद लावी जा एकजुटीची. त्या संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा सगळे जेलात घालायचे, यांचे चिरायचे सगळ्याचे. हा. आणि आपला आरक्षणाचा विषय सुद्धा मार्गी लावायचा आहे, ध्यानात ठेवा. आपल्याला आरक्षण मिळालंय, एक एक पोरगा आपला नोकरीला लागा लागलाय. आता ज्या ज्या गावात आरक्षण मिळालं त्या त्या गावातला एक एक पोरगा नोकरीला लागा लागले. चार पाच वर्षांना आपली प्रगती दिसणार आहे खरी. आपली प्रगती एकाएकी दिसणार नाही, खाल्ल्या खाल्ल्यास ताकद येणार नाही, एवढी प्रगती होणार आहे. आपल्या समाजाचं पोरं पोरी अधिकारी होऊन जातलंय सुधारणार आहे. अशीच एकजूट दाखी जा. तुम्ही पहिल्या दिवशीच इंडिकेटर लावले सरकारचे, पहिल्या दिवशी कार्यक्रम दाखवलाय तुम्ही. आता अशीच ताकद कायम ही आंदोलन जवळ सुरू आहे ना, पुरी ताकद लावायची. आता इथून गेले तसं तर जाऊच नका, पण जायचं समजा गेले तर इथून गेल्या गेल्या पुरं गाव इमानदारीनं जागा करायचं. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. पक्ष कोणचा असू द्या, सत्तेत असू द्या नाही विरोधात असू द्या, पाय पडू पडू सांगायचं, एकजुटीनं हे आंदोलन जिंकायचं. सारखं अंतरवालीकडे गावाची गावं निघाले पाहिजे. इथून गेलं की सांगायचं एकजूट राहा, नसता लय संकट आहे बरं का आपल्या जातीवर, हे विसरू नका मग कुणीच, भयंकर संकट आहे. आणि मी आहे ना तवर तुमच्या केसाला धक्का लागून देत नाही कोणाला, तुम्ही घाबरायचं काम नाही कोणाला.
फक्त असं एकजुटीनं सगळे गावाची गावं उठवायचे, पुरं राज्य ढवळून काढा. पुऱ्या राज्यातले लोक आंतरवालीत फुल ताकद लावायची. कुणी आपल्या जातीला हिनून बोलत आहेत, कुणी कुणी ही एक नाही राहिले, यांच्या माग कोण नाही, आमका नाही, त्याचं थोबाडच बंद केलं आता मराठीने. बोलायचं कामात नाही ठेवलं त्याला. कारण ह्या पायदेशी असते आता पैसे खात असते आणि बहुतेक पायासाठी ते हमेशा राजकारणी लोकांचे, यांना आपण गरीब मोठे झालेले देखत नाही. हे आणि आपल्या गरिबाची कोणीच एकजूट फोडू शकत नाही, कोणाचाच बाप हा कसली अवलाद येऊ दे, आपल्या मराठ्यांच्या एकजुटी पुढे टिकतच नाही आणि आपण टिकूनच देत नाही त्यांना. आपल्याला हे प्रश्न पुरे मार्गे काढायचे. सगळ्यांनी सोशल मीडिया फुल चाली जायची, फुल देवी, आणि गावाचे गावं जागे करायचे. पुरे गाव अंतरावलीकडे रोज आले पाहिजे, रोज. इतकं ताकदीनं सगळ्यांनी काम करा. कारण मी तर काय भेट नाही आता मरूस तर, आता घ्यायचंच, आता सोडायचं नाही. आता आपल्याला देणारा कोण आहे कोण नाही उघडा पडणार. आता खरी मजा येणार आहे. पहिल्यांदा ढकला ढकली होती, हेव देत नाही तेव देत नाही, आम्ही आडं पडत नाहीत. आता सगळं कि चित्र क्लिअर आहे, सगळं दिसणार आहे. आपण आता फडणवीसला काही बोललोत का? बोलणार बी नाही. आता आपल्याला कळण आपला मारेकरी कोण आहे, आपल्या जातीचा कोण वाटोळा करतो, विरोधक करतो का सत्ताधारी करतो, कोण जळतोय आपल्या जातीवर, कोण आपले लेकरं मोठे होऊ देत नाही, खरंच आरक्षण कोण देत नाही, मग आपण कशामुळे विरोध करतो?